हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना shri swami samarth. आणि आज आहे बुधवार आणि आम्ही चाललो बाजारात. आज बुधवारी आमचा आठवडी बाजार असतो, त्यामुळे आता बरोबर दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि भरपूर असं ऊन झालेलं आहे, त्यामुळे आम्ही चाललोय बाजारामध्ये. बाजार आमचा जवळच आहे, परंतु ऊन पण भरपूर झालेलं होतं आणि साहेबांना पण सुट्टी होती, त्यामुळे म्हटलं चला बाजारात आम्हाला घेऊन, मग ते ओझं पण आणायला जास्त त्रास होत नाही उन्हाळ्याचं. पाहत आलो आम्ही बाजारामध्ये. आमचा बाजार हा भरपूर मोठा भरला जातो. पहा, जेवढा पाहिजे होता तेवढा भाजीपाला घेतला आणि त्यानंतर मग निघालो आम्ही घरी.
असं सगळीकडं पांगून द्यायला पाहिजे त्यांनी, थेट त्यांच्यापर्यंत.
कसं आहे, जास्त भाजीपाला घेतला तर उन्हाळ्यामध्ये खराब पण होत असतो, त्याच्यामुळे मग थोडाच भाजीपाला जेवढा पाहिजे तेवढाच घेतला आणि निघालो घरी.
आणलंय तसं त्यांनी.
तसा रोजचा भाजीपाला पण गावात मिळतो, परंतु तो जरा जास्तच महागच लागतो, म्हणून बाजारामध्ये जर भाजीपाला घेतला तर आपल्याला थोडाफार स्वस्त बाजार मिळतो. त्याच्यामुळे आठवड्यातून जर आपण बाजार केला तर मग गावातून भाजीपाला आणायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे जास्त करून आम्ही आठवडे बाजारात जाऊनच भाजीपाला खरेदी करतो. तर पहा, आता आलोय घरी. आता घरी आल्यानंतर म्हणलं सगळं भाजीपाला काढून घ्यावा, कारण पाणी बिणी सगळं मारलेलं असतं त्यावरती. तसंच जर ठेवला तर भाजीपाला खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे आताच जर ह्या पालेभाज्या काढून निवडून जर ठेवल्या तरच त्या व्यवस्थित राहतात, आणि जर एक दिवस जरी ठेवल्या तरी त्या सडू लागतात किंवा खराब होतात. त्यासाठी आता हा भाजीपाला मी सगळा स्वच्छ असा निवडून धुवून स्वच्छ करून मग फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर आज खूप दिवसातून मी बाजारची भेळ आणली होती आणि ती दीक्षाला खायची होती त्यामुळेच आणली होती, नाही तर आम्ही जास्त करून बाजारची भेळ जास्त आणत नाहीत. आता ही भेळ आणली, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं कापून मुलांनी सगळ्यांनी मिळून ही भेळ खाल्ली आणि त्यानंतर मग मी बाजार सगळं नीटनेटका करून ठेवून दिला.
गाढ
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना shri swami samarth. तर आज आहे धुलीवंदन आणि धुलीवंदनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज धुलीवंदन पण आहे आणि माझ्या गुरुचरित्राची समाप्ती पण आहे. आता मी स्वयंपाक काही शेअर नाही केलेला, परंतु झालेला स्वयंपाक मी दाखवते आणि आरती करून आता आपल्याला गुरुचरित्राची समाप्ती करायची आहे. तर पहा आता किचन माझं अजून तसंच आहे, पोळ्या वगैरे सगळं झालं आहे. आता आरती करून घ्यायची कारण साडेदहा वाजलेत आणि त्यानंतर मग सगळं आवरायचं आहे. हे पहा, मी नैवेद्याचं ताट करून ठेवलं आहे. आता नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि त्यानंतर मग एक जोडी जेव घालायची.
लाटायचं झाल्या पोळ्या किती लाटल्या?
मग
पाच.
अहो चार का लाटी ना, पण लाटल्या ना.
मग ते माहिती आहे काय कोणाचे संबंध कुठं आपल्याला अनुभव कमी.
तर आता इथे बरोबर साडेदहा वाजलेले होते आणि ज्यांना ज्या जोडीला जेव घालायचं होतं ते पण आलेले होते. तर आता ते आल्यानंतर मी काय केलं, नैवेद्याचं ताट तरून तयार करूनच ठेवलेलं होतं. देवाला आधी सगळ्यात आधी नैवेद्य दाखवून घेतला, कारण ही आरती आपल्याला साडेदहालाच करायची आहे. त्याच्यामुळं इथे मी लवकर उरकलं होतं आणि त्यांनाही लवकर बोलवलेलं होतं, त्याच्यामुळे ते पण आलेले होते. चला आता नैवेद्य दाखवून घेते आणि त्यानंतर मग लगेच आरती करून घेऊया. गुरुचरित्राच्या समाप्तीला आपल्याला पुरणपोळीचाच नैवेद्य करायचा असतो आणि एक जोडी जेव घालायचीच असते, त्याशिवाय आपल्या गुरुचरित्राची समाप्ती होत नाही. तर पहा आता त्यासाठी मी आता आरतीचं ताट तयार केले आणि आरती आरती आता करून घेतोय.
गणपती ओंकारा औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा बिंदू रूपे अचल निर्गुण निराकारा योग माया अर्ध मात्रा विचरी भवपसारा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्मसूचकारा उकार जो मृतवर्ण रक्षिशी अखिल चराचरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा औट दत्त अभाग्याशी कैसी कळेल ही मात तराही परंती तेज कैसा हेत जन्म मरणाचा उरलासे अंत.
दत्त अवघ्यासी कैसी कळले ही मात तराई परंती ते कैचा हेत जन्म मरणाचा उरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळिता हरी भवचिंता जय देव जय देव.
आरती ओवाळीता हरी भवचिंता. जय देव जय दत्त येऊन या उभा टाकला सद्भावे साष्टांगी प्रणिपात केला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला.
दत्त देऊया उभा ठाकला सद्भावे साष्टांग प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळिता हरी भवचिंता जय देव जय दत्त दत्त द्वितीय.
आरती ओवाळीता हरी भवचिंता. जय देव जय दत्त दत्त.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री
तर पहा आता इथे आरती वगैरे सगळं माझं झालं. त्यानंतर मग मी ताटं केले, ह्यांना जेवायला वाढलं. त्यानंतर आम्ही पण जेवून घेतलं. त्याचं काही शूट मी इथं घेतलेलं नाही, कारण कसं आहे ना, काही माणसांना कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही किंवा लाज वाटते, हे ते ज्याचा त्याचा प्रश्न असतो. आपण त्यांना जास्त फोर्स करू शकत नाही, त्यामुळे ते नको म्हटले, जेवतानाचा व्हिडिओ नको म्हणून. त्यासाठी मग मी तो व्हिडिओ घेतला नाही. आणि त्यानंतर मग आता हळदी कुंकू लावून ओटी भरण मी केलं आणि त्यानंतर मग यांनी पण त्यांना टावेल टोपी देऊन त्यांचा सन्मान केला. गुरुचरित्र पारायणाची संपूर्ण माहिती मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलीच आहे, परंतु ज्यांना कुणाला जर काही माहीत नसेल किंवा समजलं नसेल त्यांनी कमेंट करून मला नक्की विचारा. मी तर सगळ्या सेवकरांना हेच सांगेल, वर्षातून वर्षातून सात वेळा तुम्ही हे गुरुचरित्र पारायण हे कराच.
तर पहा आता गुरुचरित्र पारायण झालंय, सगळं आमचं आवरलंय आणि आता आम्ही निघालोय नगरला. आता आम्ही निघालोय नगरला, जायचंय दवाखान्यात, त्यासाठी चाललोय आम्ही नगरला. अजून पण काही काम आहे थोडंफार, ते पण करून घेऊ. धुणं मशीनला आहे बरं का रे, बाहेर टाका.
तर पहा आता सकाळचं एवढं सगळं काम आवरेपर्यंत मला जवळजवळ एक वाजले होते. जोडीला वाटं लावलं, त्यानंतर मग भांडे घासले, फरशी पुसली, बाकीचे बरेच काही कामं आवरले आणि मग निघालो.
पुढून पुढून
तर नगरला आम्ही यासाठी निघालो होतो, साहेबांच्या दवाखान्याची अपॉइंटमेंट होती, त्यामुळे त्यांना पण दवाखान्यात दाखवायचं होतं आणि थोडंफार किरकोळ पण काम करायचं होतं, पण ते जास्त महत्त्वाचं नव्हतं, दवाखान्याचं काम जास्त महत्त्वाचं होतं त्यासाठी.
गेट लावा. गाडी गारच झाली असेल ना.
आणि डॉक्टर पण चार वाजेपर्यंतच अवेलेबल होते, त्यासाठी मग ते लवकर लगेच आवरून आम्ही आराम न करता लगेच निघालो होतो. एक तासाभरात आम्ही नगरमध्ये पोहोचलो.
चला आता आलोय आम्ही दवाखान्यामध्ये.
तर पहा आता आमचं दवाखान्याचं काम झालं आणि तिथे जवळच एक नवीन शॉप झालं होतं, तिथं आम्ही गेलो होतो. कारण मागच्या महिन्याला आलो होतो तेव्हा तिथे काम चाललेलंच होतं आणि आता ते काम पूर्ण होऊन त्यांनी पूर्ण म्हणजे शॉप त्यांचं तयार झालं होतं, रेडी झालं होतं. म्हटलं चला आता इथे काय काय आहे आणि कसं आहे ते पाहूया. आम्हाला पण थोडीशी ख-, खरेदी करायचीच होती, त्याच्यामुळे आम्ही त्या शॉपमध्ये गेलो, तिथं थोडीशी खरेदी केली
खजूर खाणं, काळी खजूर, काळे मनुके खाणे, हिरवे मनुके.
आणि त्यानंतर मग निघालो घरी. पहा आता दिवस पण मावळायला चाललेलाच होता.
तर आम्हाला घरी जाईपर्यंत थोडासा अंधार पडायलाच लागलेला होता. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
स्वाद भरे, शक्ती शक्ती भरे.
तोपर्यंत धन्यवाद. shri swami samarth.